मुलांनो, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तारा आणि जंतू मराठी धड्यावर आज आपण मोस्ट इम्पॉर्टंट MCQ पाहणार आहोत. तर आता आपण सुरू करूया. पहिला प्रश्न, देवदत्ताला स्वप्नात कोणत्या शिखरावर उभा आहे असे वाटते? अ एव्हरेस्ट, ब वाघेरी, क सह्याद्री, ड हिमालय. आता तुमचा वेळ सुरू होतो. आणि याचं बरोबर उत्तर आहे ड हिमालय. प्रश्न दुसरा, डॅश वर्षांनी त्या दोघा मित्रांची पुन्हा भेट झाली. अ 13, ब 12, क 10, ड 9. आणि तुमची वेळ सुरू होते आता. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ब 12. प्रश्न तिसरा, तारा आणि जंतू या धड्यातल्या दोन मित्रांचं नाव काय? खालील पर्याय आहे अ राम व श्याम, ब दत्तराज व भगवान, क देवदत्त व भगदत्त, ड मोहन व सोहन. आणि तुमची वेळ सुरू होते आता. बरोबर पर्याय आहे क देवदत्त व भगदत्त.
प्रश्न चौथा, आभाळाकडे पाहिले की फुलांचा डॅश सडा पडत आहे असा भास होतो. आणि पर्याय आहे अ तांबडा सोन्याचा, ब काळा, ड पांढरा शुभ्र. तुमची वेळ सुरू होते आता. बरोबर उत्तर आहे ड पांढरा शुभ्र. प्रश्न पाचवा, देवदत्तने डॅश पृथ्वीवर आणले असे लोक म्हणू लागले. पर्याय आहेत अ स्वर्ग, ब चांदणे, क पक्षी, ड नरक. तुमची वेळ सुरू होते आता. योग्य पर्याय आहे अ स्वर्ग.
प्रश्न सहावा, पाणी डॅश शुद्ध करून पिण्याचा सल्ला भगदत्तने गावाला दिला. पर्याय आहेत अ थंड, ब कोमट, क गरम, ड उकळून. तुमची वेळ सुरू होते आता. योग्य पर्याय आहे ड उकळून. प्रश्न सातवा, मोठी विद्या कमावली असा कोणाला उगीचच गर्व झाला? अ भगदत्त, ब देवदत्त, क रामदत्त, ड नामदत्त. तुमची वेळ सुरू होते आता. योग्य पर्याय आहे ब देवदत्त. आठवा प्रश्न, तारा आणि जंतू या धड्यातल्या लेखकाचे नाव काय? अ प्र के अत्रे, ब कृ ना आठल्ये, क वि स खांडेकर, ड वि ना कापडी. तुमची वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे क वि स खांडेकर. प्रश्न, दोघे मित्र लहानपणीच खेड्यातून बाहेर जायला निघाले कारण अ त्यांना विद्या मिळवायची होती, ब त्यांना खेड्यात राहून कंटाळा आला, क त्यांना फिरायची खूप आवड होती, ड त्यांना धन मिळवायचे होते. तुमची वेळ सुरू होते आता.
योग्य पर्याय आहे अ त्यांना विद्या मिळवायची होती.
दहावा प्रश्न, भगदत्तने आणलेल्या यंत्रातून डॅश. अ आकाशातल्या चांदण्या दिसायच्या, ब डोळ्यांना न दिसणारे बारीक जंतू दिसायचे, क हिमालयाचे शिखर दिसायचे, ड पांढऱ्या शुभ्र फुलांचा सडा दिसायचा. तुमची वेळ सुरू होते आता.
योग्य उत्तर आहे ब डोळ्यांना न दिसणारे बारीक जंतू दिसायचे.